आज तर कोणाचंच नाही वा आपल्याले. हो कौसुबाई, निर्मलाबाईचं त्या अण्णाचं नानाचं झालं बाप्पा. आ आणि कापस यावेळेस तर भरले लवकर हे झाले व. यावेळेस जास्त कापूसच नाही वाटते नाही लोकांना, सोयाबीना सोयाबीना जास्तच लावले आहे ना.
मले लागलं होतं बाई अं, कापसाले दोघीले लागलं होतं, मले न गंगाले. गंगा तर आलीच नाही म्हणा, पण गंगा तर घरी घरीच आहे व. आ मले लागलं होतं त्या दुसऱ्या परगावामध्ये अं, याटून अं, चाला म्हणे, कापूसच वेचायचा होता. पण मग मी म्हणलं बाई मी एकटी आणि गंगाई येत नाही म्हणे, तर मग मी काय करू बाप्पा म्हटलं एकटी जाऊ. अं, कौसुबाईले म्हटलं तर कौसुबाई नाही म्हणे, राहू दे बाप्पा म्हटलं, मग एकटीच काय करू म्हटलं.
पाय म्हणता मी म्हणलं तुम्ही जा बा, तुम्हाला लागलं तर मी नाही येत बा. काऊन व कौसुबाई तुम्ही काऊन नाही गेल्या? तुम्हाला लागलं होतं तर मग जाता दोघी जणी सोबती, एकटं नाही जाऊ शकत परगावी म्हणल्यावर एक जण सोबती पाहिजे बिचारे. आ तर मग जाते ना दोघी जणी, काय होतं गेलं असत्या कौसुबाई तुम्ही तर. अहो माझ्या घरी नाही का दोन दोन गोष्टीचं झालं त्या नवरा बायकोचं, माझ्या सुनेचं आणि पोराचं, ते काय चालन काय नाही त्याचं मला ते व्हॉट्सअप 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 काय म्हणे काय नाही, कोणाला मेसेज पाठवला आणि कोणाला नाही फासवला काय माहित का बापा त्याचं काय चालू होतं तर. आ तर ते त्याचं झालं झगडा. मग मला काही बरं वाटे नाही म्हणून मग मी काही म्हणलं जाऊ दे याचं अजून भांडण होईल दोघाचं, म्हणून मग मी राहिली घरी. मग मी काय मी म्हटलं जाऊ दे, तशी मी थकून गेलती, सारे पाय दुखून गेलते आणि त्याच्या दोघाचं, तर ते मोठी फुगली होती बिचारे ज्योती, कोणतं काम नाही केलं धाम नाही केलं, नवऱ्याच्या रागावर नाही स्वयंपाक पाणी नाही. आणि मग मी म्हटलं मिस करून राहिली, मला झाला उशीर. आणि मी म्हटलं मग काय करू आता, जाऊ दे म्हटलं, नाही जात म्हटलं मग आज.
ती लयच एकड आहे बा, हाय का नाही अंता, हाय ना? नाही तर तू सांगत जाशील बापा निर्मला बाईले. आ हो.
नाही बाप्पा मी कायले सांगत जाऊजी आ शकुनी बाई, मी इकडली तिकडं आणि तिकडली इकडं नाही लावत बापा, मला सवयच नाही ठेवाली, इकडलं ऐकतो आणि तिकडलं ऐकतो आणि माझ्या मनात ठेवतो बापा, मी मी नाही सांगत. आणि तसं बी ज्योतीचं काय सांगायचं आहे म्हणा, निर्मला बाईला माहीत आहे तिची पोरगी कशी आहे तर. कधी माय कशी असो, आता आमच्या घरची सून होय बाप्पा. आ तशी भांडत गिंडत नाही, बोलत गिलत नाही, बोलायला काही एवढी हे नाही आहे मले, पण नाही का तिथं मग का नाही राखायचा कामावर, काम नाही करत. मग ते दोघां नवरा बायकोचं झालं, माझ्यासोबत झालं का जे बसून राहते खुर्चीवर तिच्या पलंगावर, आ का कामच करत नाही मग. आणि काम करायची करो आणि मग कर इकडून तिकडून तो जतन्या बोलला गेला ना तर करायला जाईल ना, तर मग काय करते ते आपट उपट आपट उपट ढन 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 आपट उपट अशी करते मग. आमाय बाई मस्त मीटिंग भरवली हो तुम्ही वा. आज गेले नाही वाटते कोणाच्याच नाही? काहीच तर नाही वाज कोणाचंच नाही आहे म्हणून बसलो बाप्पा. तू कुठं चालली वा इकडं? चंदाच्या घरी चालली का त्या मैत्रिणीच्या घरी? ते लस कुची नाही हो तू बोलाले, माईस मैत्रीण होय का होते तुमची नाही होय का मैत्रीण? आ साऱ्या गावात आपण बाय एकमेकीच्या मैत्रिणीच आहो ना, निसती काय माईस मैत्रीण होय ते? तसं म्हणणं नव्हतं बाप्पा मायवालं. आ मले म्हणते अजून कुची नाही म्हणून, मी कायची कुची नाही वा?
सांगू राहिली मोठी तर आता दोघी जणी मिळून मिळून राहता बा तुम्ही आणि एकमेकी सांगत नाही, आम्हाला नाही सांगत काही नाही. बरोबर ते येते त्या घरी, तू जात तिच्या घरी, म्हणून म्हणलं बाप्पा. जाऊ द्या माय, काय हो तुम्ही बी हा एकाच गावात राहता आणि काय तर बाप्पा. कुठं चालली हो बाई हो गंगा, कुठं चालली? चंदाच्या घरी चालली काय हो?
अजी हो जी कौसुबाई, चंदाच्या घरी जातो म्हटलं. दोन एक हजार रुपये मागतो बा उसने. आता बचत गट आहे, भिशी आहे, या महिन्यातली द्यायचीच आहे ना, तर तिले घेतो म्हटलं तिच्याकडून उसने. पोराचं हे आहे, आता नवरा जाते तर त्याचंही बी थोडंसं, नवऱ्याचंही थोडंसं आता अं, कामधाम थोडंसं कमी जास्त कमी जास्त चालू आहे, तर भेटन बा दोन तीन हजार तर घेतो म्हणलं उसने. आ हे लाडकी बहिणीचे कधी येते न कधी नाही, आ वाटच पाहू नाही, तक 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 कधी येते कधी नाही, तर काय माहीत का बाई या लाडकी बहिणीचे आता हा लेटच होईन का तर काय माहीत.
अं, काय सांगा आता बाई, हा त्याचं वाला कधी टाकते कधी नाही टाकत. कोणी तर म्हणते बापा टाकले म्हणते न कोणी तर म्हणते याचेच आहे म्हणते न कोणी म्हणते अं, काय न कोणी म्हणते यो मुख्यमंत्री न कोणी म्हणते तो मुख्यमंत्री झाल्यावर टाकते. काय माहीत बापा लोक काय काय रंगारंगाचे बोलते काय माहीत.
माय नवरा म्हणे बाई येणार आहे म्हणून. आ माय नवरा म्हणे, आता काय माहीत खरं काय ना खोटं काय.
माहीत पडन बापा, माहीत पडन.
चाल बापा जातो, जमत असन तर घेतो बापा तिच्याकडून, जमले असन तिच्याजवळ तर.
या बाईले ना पैसे द्यायचं म्हटलं, हा हाय माझ्याजवळ पैसे गिशे, हा हाय माझ्याजवळ दोन तीन हजार उरलेले आहे. वाटलंय मला द्यावा म्हणून तिले, आता अडचणीत आहे तर. पण ह्या बाईलेन पैसे दिले ना ते ले- देतच नाही लवकर. हा अशी झुलव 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 करते का नाही गंगी, म्हणून मी ना होई नाही केलं आणि चुई नाही केलं तिले.
नाही नाही गंगीला द्यायला नाही परवडत हो पैसे. हा आणि तर खरंच द्यायला नाही परवडत गंगीले. माय पाच हजार रुपये घेतले होते ना बाई तिनं. हा म्हणे म्हणे पुढल्याच महिन्यात देतो म्हणे, पुढल्याच महिन्यात. अरे देवा, बारा महिने लावले तिनं माय पाच हजार रुपये द्यायले बिचारे, बारा महिने. मग
<laughs> माहित तर तसं काम नाही पडलं म्हणा कोणाला द्यायचं, आणि मला मागतही नाही बिचारे. <laughs> आई दादा गेला काय हो? दादा गेला कॉलेजमध्ये? माही तुला माहीतच नाही का? तो साडे दहा वाजताच तर निघते हो घरून. हा साडे दहा वाजताच तर निघते, आता किती वाजला? एक वाजला ना आता. हा आता विचारून राहिली, मग आणीच गेला तो साडे दहा वाजता घरून. नाही हो, मला म्हणत होती मी का बा सोडून दे बा तिथपर्यंत, मला काम होतं मार्केटमध्ये थोडंसं, हा सामान सुमान घ्यायचं होतं तिकडं. मग एकदाच हॉस्टेलमध्ये गेलं का मग अं, वेळ नाही भेटत, कॉलेज न हॉस्टेल न हॉस्टेल न कॉलेज, कंटाळा येते हो जायचा मग मला बाहेर. तर मी म्हटलं दादासोबत जाईन बा आणि मला लागतं लागतं सामान घेईन म्हटलं. उद्या जाशील ना तू? दोघ्या बहिणी उद्या जाल ना, तर मग एक काम कर ना, तू स- इथे घेऊन जा ना शेतीले, शेताला घेऊन जा, दोघ्या बहिणी जा, काय लागते काय नाही घेऊन या तुमचं वालं, काय काय आहे काय काय नाही. तर मी नाही जातो तिच्यासोबत. हा गुबट तोंडी सोबत मी नाही जात. काय कशी वरत जाऊन बोलून राहिली ते, मस्त बोलून राहिली ते. हा त्या भाऊजी सोबत किती वेळची बोलून राहिली ते, आणि मला हसत जाते ही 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 ही.
जाऊ दे ना माय, बोलते तर बोलू दे, बोलू दे. जाय मी जातो, तिला घेऊन येतो अं, जेवण करायला बोलून वरून. आणि जाय वहिनी टाट वाढते तर तू थोडंसं पाणी गिनी भरून घे आणि मी सांगतो मग तिले अं, श्वेताले मार्केटमध्ये घेऊन जाय म्हणतो संधीले. आणि दोघे जणी काय लागते काय नाही घेऊन जा, पैसे घेऊन जा माझ्याजवळचे. अं, वहिनीला नाही तर आता वहिनीला नाही. असं काय घ्यायचं आहे तुला? हा असं काय घ्यायचं आहे? अव लय घ्यायचं आहे मला आई, मग पॅड घ्यायचे आहे मला, बो घ्यायचे आहे, पिना नाही आहे मला, असे बारीक बारीक सामान घ्यायचं आहे. एखादी हे पाहिन म्हटलं मी दोन तीन टॉप लॅगिन पाहिन म्हटलं दोन तीन लागते रेग्युलर जासाठी कॉलेजमध्ये की, असं थोडं थोडं घ्यायचं आहे सामान. बापा बापा कपडे घ्यायचे आहे आता? हा कपडे घ्यायचे आहे का हो? दोन तीन टॉप म्हणतं, लॅगिना म्हणतं, आता एक एक टॉप चार चार पाच पाचशे रुपयाचे एक एक टॉप होते आणि लॅगिन आहे मग त्याच्यावरच्या, आणि तू ना घेतलं तर मग ते स्वतः म्हणून मला घेऊन दे. हा आणि बापा एवढे पैसे नाही आहे बापा मी जवळ, आणि मला पहिले माहीत असतं तर मग मी सागरने मागितले असते. आता मग तू जाशील तर मग ते राणी मग काही नाही काही घेणारच ना, तुम्ही दोघी बहिणी घेतलं तर. काय मग तू आलं असंच आहे, असंच आहे मग तू आलं. म्हणून मी दादासोबत जात होती. दादा मग काय नाही घेऊन देते ना, तर विचार नाही करत दादा, हा सगळंच घेऊन देते दादा. आणि तू तर घेऊन द्यायच्या पहिले इथून घरूनच म्हणतो हे घेतं काय हो तू आणि ते घेतं काय हो तू, अशीच करतं. आणि श्वेताताई जवळ तर आहे किती सारे कपडे आहे श्वेताताई जवळ, माझ्याजवळ कुठे आहे? माझ्याजवळ काहीच नाही. तिच्यावाले मी अं, कपडे श्वेताताईचे मी जुनेवाले घालतो आणि ते मस्त नवीन नवीन घालते. यावेळेस मला नवीन पाहिजे घेऊन. हो तर तिच्याजवळ किती चांगले चांगले कपडे आहे हो. हा श्वेताजवळ लग्न झाल्यावर तुलेच होईल ना सर्वेच्या सर्वे. हा आता काय तिचं मला दिवाळी झाली आणि आता पेपर झाले का मग तिचं लग्नच करू आपण, तर मग सारे कपडे तुले होईल ना. अमाय आई घेऊन जातो म्हणे ते, मग भाऊजीला म्हणे मी ड्रेस घालत जाईन म्हणे, भाऊजी तिला हो म्हणे ड्रेस सगळंच घेऊन जातो म्हणे, ते नाही ठेवत माझ्यासाठी आई. अमाय बाई हो का ड्रेस घालू देतो म्हणे का? <laughs> चांगला आहे बापा, जवाई चांगला आहे हो मग तर. हा पोरगं चांगला आहे. हा <laughs> ड्रेस घालू देतो म्हणे, जाऊ दे नेऊ दे. एक काम कर मग, जेवण खाऊन कर पटकन आणि तिला बोलू दे, ते तिला भूक लागली म्हणजे आपस येईन मग तिच्यावाले. तू पटकन जेवण खाऊन कर आणि चाल मग आपण जाऊ, तुला लागते ते घेऊन घे माझ्यासोबत, नाही तर मग ते येईन ते मला पाहिजे ना, माझ्याजवळचे पैसे आहे, मी माझ्याजवळच्या पैशानं देतो मग घेऊन आणि ते बापाले मग मागून देतो मला. हा बाबाले म्हणतो त्या साईडच्या काकू जोडून आईनं उसने घेतले म्हणा पैसे आणि मग मला घेऊन दिलं म्हणा. हा चल मग लवकर चल, जेवण राहू दे ना, नाश्ता गिस्ता केलाच आहे ना, चल ना पटकन तयारी करू आणि चाललं जाऊ ताई याच्या पहिले ताई ना ते आहे मस्त बोलत. हा चल नाही चाल बाबा चल मग जाय मग ये कपडे गिपडे घालून चल. आली लगेच आली मी पाच मिनिटात तर येतो. आज मस्त कपडे भेटते मध्ये, मस्त कपडे घेतो मी आज माझ्या पसंतीचे मस्त नवीन नवीन कपडे म्हटल्याबरोबर तडकन गेली हा तयारी करायला. हा आताच चाल म्हणते. हे माई लहान पोट्टी ना संधी, हा लयच आहे बापा, लयच छाकटी पोरगी आहे. हा लयच छाकटी पोरगी आहे, मोठी तरी परवडली. हा मोठी एवढी हे नाही आहे, हा हे पोट्टी मोठीच आहे बापा. चल बाई राणीला सांगून येतो, राहू दे म्हणतो टाटा गिट वाढू नको आमच्यासाठी, पहिले मार्केटमध्ये जाऊन येतो म्हणून म्हणतो.
रोशने, अय रोशने, रोशने वा, अय रोशने, कुठे गेले गड्या सगळेच्या सगळे? आहे का नाही कोणी घरी? हा मामीजी, हा मामीजी, मी म्हटलं कोणी आहे का नाही आहे घरी? हा चाललो होतो आता वापिस. हा कोणी होई नाही करू राहिलं, कोणी तूही नाही करू राहिलं, तर चाललो होतो मग मी आता घरी वापिस.
होती ना मी, हे बाई झोपली का नाही, तिले पाळण्यात हलवत होती, मला इकडं नाही का आवाजच आला नाही, मग जोरात आवाज दिला का नाही तुम्ही तवा आवाज आला. मी म्हटलं बाई बाईचे बाबा हे म्हणलं बाईचे बाबा.
बाईचे बाबा, <laughs> बाईचे बाबा का हो रोशने? हा <laughs>
आता म्हणू जी मी? हा तुम्हीच सांगा काय म्हणू? तिचं नाव ठेवायचं आहे आता, अं, ठेवू आता तिचं नाव. आई जवळ जसे जसे पैसे जमन तसं तसं ठेवू. आई अं, ठेवतो म्हणे सव्वा महिन्याने, या- एक दीड महिन्याने ठेवतो म्हणे नाव.
असं असं हो का? आणि तुझी माई कुठं गेली? नाही तर तुझ्या माईचा आवाज येत असते. हा थांबा थांबा, आली आली. हा पहिले तरकन घराच्या बाहेर निघते. हा तरी म्हणलं मी आज निघाली कोण नाही मामी, आज कुठे गेली तुझी मा?
ती गंगा काकू सोबत गेली, गंगा काकू सोबत गेली आई त्या ग्रामसेवकच्या घरी अन पैसे मागासाठी उसने का काहीतरी ते गंगा काकू लागत होते, तर त्याच्यामुळे दोघे जणी तिकडं गेले. आईजवळ काही आहे नाही. हा तर चाल म्हणे, मी मागतो म्हणे दोन तीन हजार, तोही मग म्हणे तसंही आपल्याला कामाला जावं लागते म्हणे त्याच्या, तर मग अं, धीरे धीरे काढून देऊ म्हणे. हा असे म्हणे तर गेले वाटते ते.
पैसे पाहिजे नव्हते तुझ्या माईले तर मला मागती नव्हतो. हो हा रोशनी दिले असते चार पाच हजार रुपये दिले नसते का मी? तिचं नाव ठेवासाठी लपून दिले असते आईच्या मायावाल्या. हा मग आईला काही सांगू नको.
विचारा लागन मला आईले काय म्हणते काय नाही तर पाच एक हजार रुपये देऊन देजा. हा तुम्ही
हो देतो ना, नाही म्हणलं का मी, फक्त आईला नको सांगतो मायावाल्या, मग आईला नको सांगू.
आईले सांगतो जी तुमच्या आईले, मी नाही सांगत. हा मी नाही सांगत. आणि मला दे जा दोन तीन हजार रुपये. हा मला नाही द्यान का तुम्ही?
तुला काय पाहिजे नो पैसे? हा दोन तीन हजार ते पण
जी मला साडी गिडी घ्या लागन ना, आन बाईले ड्रेस घ्या लागन मस्त नवीन नाव ठेवाले.
काय तुला घेऊन नाही देऊ का आम्ही घरी? घरी घेऊन नाही देऊ का? आई घेऊन नाही का तुला? साडी घ्या, बाईले ड्रेसही घ्या. हा त्याच्यात काही पैसे मागा लागते तुला?
जा मग. आणि नाव काय ठेवायचं बाईचं ते सांगा मला पहिले, काय नाव ठेवायचं?
काही ठेव ना जॉब आहे, पण चांगलं नाव ठेवतो, अर्थ निघाला पाहिजे असं काहीतरी नाव ठेवतो बा चांगलं. हा काही ठेव, मला काही फरक नाही पडत, काही ठेव.
बरं राणीला विचार लागन फोनवर काय नाव ठेवायचं बा म्हणून.
बाईले आणलं थोडंसं बाहेर. हा मी बाईले पाहिले आलो ना, हा काल थोडंसंच भेटलो तिले. आई आहे ना आज दुपारून तीन एक वाजता बाईले पाहिले खेळाले, आण ना थोडंसं खेळवतो ना मी तिले. हा
माय सूरजजी थोडेसे लवकर तरी या लागत होते जी, आता झोपली ते, आता उठू का तिले चिडचिड करन ना ते.
मग मी बी येऊन जाईन आईसोबत तिले पाहिले. आणि मी काय म्हणलं, अं, तू आपल्या घरी कधी येतो? हा हो रोशने, घरी घरी यायचं नाही होय का?
आप्पा तुम्हीच तर म्हणलं होती ताना ताना ना मी नेणार नाही तुले आणि तू येऊ नको माझ्या घरी, हा आणि काही गरज नाही असं तसं ना, आता लगेच म्हणून राहिले मला का बा कधी येतं म्हणून घरी.
बादर तोंडे तूच तर म्हणत होती वा मले, हा का मला ते आमच्या घरी यायचंही नाही आहे. मग आईले किती बोलली होती वाना वानाची, हा शायन्या वानाची, आणि अजून स्वतःच म्हणून राहिली. हा तुम्ही म्हणलं असं आणि तुम्ही म्हणलं तसं, तुला यायचं नसेल तर ते सांग मग. हा यायचं नाही आहे का तुले? आई होती म्हणून सांग तिथं. हा त्या दिवशी नाही, त्या दिवशी मार खाल्ला असता तुमचा चांगला, दब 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 दब.
अजूनही तुमचा घमंड गेला नाही वाटते नाही?
मला घमंड नाही आहे, तुलेच घमंड आहे. आणि कायचा घमंड आहे तर काय माहित का तुले? हा त्या दिवशी माय काहीच घेणं नाही होतं. हा ऐकलं नाही काही नाही, चालली तर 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 दुसऱ्या दिवशी. हा तुला विचारलं का मग दुसऱ्या दिवशी त्या शीतलले? हा तिला मी बहीण मानतो, चांगली पोरगी आहे ते कशी असो, हा ते बहीण भावाचं त्याचं काही असो, पण पोरगी चांगली आहे तशी. आणि तुला समजायला पाहिजे ना मग. हा का बोलायच्या पहिले का काय आहे काय नाही पाहिले पाहिजे. हा त्या दिवशी कोणाची गलती होती? माई होती का तुझी गलती होती?
चुकलंय असं मायावाला. मग मग काही मला मारायचं का मग तुम्ही?
मी मारतच नव्हतो तुले. हा तुला बोलणं मला शिवा देणं सुरजा ढुरजा, हा आणि काही काही बोलणं चालू केलं त्याच्या नंतर मारलं मी तुले, नाही तर मी मारतही नव्हतो तुले.
जाऊ द्या मग आता मी येईन, पण आताच नाही येत मला दोन तीन महिने. आता एकही तर महिना वाहतच आहे जी सूरजजी, दोन तीन महिने राहतो आणि त्याच्यानंतर येतो. मग मला कामच करावं लागेल, इथं आराम करू दे ना मला आता चांगलं.
राय म्हणा तुले राहासाठी नाही म्हणून राहिलो मी, राय पण अशी भांडणं झगडं नको करू. आता येशील ना तर आता चांगली राहायचो. पहिले साईच्या मनात तुझ्याविषयी राग आहे बरं, आणि बाबाच्या मनात आहे. बाबा तर म्हणे आता आपण आणतच नाही म्हणे तिले, ज्यावेळेस ते स्वतः येईन म्हणे हा त्याच वेळी येईन तर येईन म्हणे, तिले नांदवाचं असेल तिच्या पोरीले तर नांदवण म्हणे, नाही नांदवाचं असेल तर राहीन म्हणे माझ्या घरीच म्हणे. ते किती राग आलता बाबाला तू याला. मग तू अशीच करे ना म्हणून मग बाबा नाही आवडेच नाही का लय बोलली बाबा, मग बाबाला खूप राग आलता तुयाला.
मी एकटीच झगडे नाही करत, तुम्हाला असं वाटते. तुम्ही तुमच्या आई वडिलाकडूनच भाग घेता सूरजजी, बायकोकडून नाही घेत. लग्नाच्या पहिले म्हणे मी त्याला डोळ्यात म्हणे एक आसू नाही आणीन म्हणे, आ आणि माय तुझी मारते म्हणे, आ आणि तुले म्हणे मी मारत नाही जात जाईन असं नाही, तुले बिलकुल म्हणे तुले दुःख नाही देणार म्हणे. आणि आता आता निसते मायबापाकडून भाग घेता.
तर लग्नाच्या पहिले काही मीनच तुला म्हणलं का? तू नाही म्हणलं होतं मला? हा तूही म्हणलं होतं ना चांगली वागीन म्हणून, चांगली राहीन म्हणून. कशी वागू राहिली तू पाय ना तू याला.
आलं असं ना आता लय चालू आहे ना, बाईले पाहिले आली इथं का झगडे करायला आली जी?
चालू केलं मी नाही केलं चालू. हा, जा तुम्ही, आई बी वाट पाहत असून मी जेवलो नाही खावलो नाही तसं चालू. इकडं बाईची भेट घ्यायला तर बाई बी झोपली आहे.
हो आता बाईलेच पार येत जाता, मायावाला काही घेणं देणंच नाही.
तुला चांगली वागतो ना माझ्यासोबत, मग काय घेणं देणं नाही राहणार आहे तुला? हा तर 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 काही बोलतो ना मध्ये. हा काय नवरा नाही होय मी तुला अशी बोलतो ना मध्ये. हा
कधी बोलली जी मी तुम्हाला आता? कधी बोलली जी? त्या दिवशीच बोलली. हा फक्त ते शीतलचं मॅटर झालं तर त्याच्यानंतर बोलली नाही मी तुम्हाला.
काय म्हणते माहिती आहे का तुले? आणि मला बी म्हणते यानं लव्ह मॅरेज केलं म्हणते, मारे एकमेकासाठी हे करत होते म्हणे, लढे भरे आणि एकमेकाशिवाय लग्न नाही करत, मग असं नाही करत आणि तसं नाही करत म्हणत होती म्हणे. आणि आता लग्न केल्यावर एकमेकासोबत पटतही नाही म्हणे यायचं वालं म्हणे. हा आई म्हणत होती अशी. चांगलं राहायचं तर त्याला बी चांगलं वागलं पाहिजे, वाटलं पाहिजे.